नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या महारविवार स्पेशल एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत. मग मित्रांनो, अर्जुनला या केससाठी एक भयानक असा टर्निंग पॉईंट मिळाला आहे आणि या गोष्टीमुळे एकाच झटक्यामध्ये मधुभाऊ निर्दोष आहेत हे असं सिद्ध होणार आहे. मग आता मित्रांनो, नेमकं अर्जुनने काय केलं हे आपल्याला व्हिडिओच्या शेवटी समजणारच आहे. त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला असल्यास मला नक्की कळवा. अर्जुन, मधुभाऊ, सायली हे सगळेच आश्रमामध्ये केसच्या संदर्भामध्ये काही मिळतंय की नाही हे पाहण्यासाठी आलेले असतात. अर्जुनबरोबर पोलीससुद्धा असतात. अर्जुन, सायली या आश्रमामध्ये एक एक करत त्यांना काही क्ल्यू मिळतो की नाही हे शोधतच असतात. ते इकडे तिकडे शोधाशोध करतात, पण मात्र आता अर्जुनच्या डोक्यामध्ये एक भयानक अशी आयडिया येते. म्हणजेच की आता अर्जुन विचार करू लागतो प्रियाच्या बोलण्याचा. तो केसच्या दिवशी नेमकं काय घडलं हे सर्व काही आठवतो. मग आता अर्जुनला लगेच प्रियाचं बोलणं आठवतं की प्रियाने टेबलाच्या मागून मधुभाऊंना गोळी झाडताना पाहिलं. अर्जुन तशी शोधाशोध करत असतो. तो टेबलसुद्धा जागच्या जागी असतो. अर्जुन प्रियाच्या अँगलने चेक करतो आणि त्या टेबलाच्या मागे जाऊन पाहू लागतो काही दिसतंय की नाही. पण मात्र तिथे काही पोलीससुद्धा उभे असतात. अर्जुन पाहण्याचा प्रयत्न करतो, पण मात्र कुठल्याच अँगलने असं दिसत नसतं की आता मधुभाऊंनी विलासचा खून केला. अर्जुन लगेच खुश होत उड्या मारू लागतो. सायली आणि मधुभाऊंना काही समजत नाही आणि ते दोघेही आश्चर्याने अर्जुनकडे पाहायला लागतात. त्यांना काही कळत नाही की नेमकं काय चाललंय. तर मग अर्जुन लगेच म्हणू लागतो, प्रियाच्या अँगलने इथे टेबलामागे लपली होती त्या अँगलने मधुभाऊंनी विलासचा खून केला असं थोडाही दिसत नाहीये. मग याचा अर्थ असा की प्रियाला नेमकं दिसलं काय? हाच आपल्या केससाठी मोठा टर्निंग पॉईंट ठरू शकतो आणि हाच क्ल्यू घेऊन अर्जुन कोर्टामध्ये मोठा धमाका करणार आहे. म्हणजे दामिनीने साक्षीच्या बाजूने जे काही पुरावे कोर्टासमोर सादर केलेले असतात आणि साक्षी निर्दोष आहे हे सुद्धा दामिनी सादर करण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र दामिनी देशमुखचा हा प्लॅन अर्जुनने जागच्या जागी उधळून लावलेला असतो. आता कोर्टामध्ये जेव्हा हिअरिंग असेल तेव्हा अर्जुन हाच टर्निंग पॉईंट कोर्टामध्ये सादर करेल. म्हणजेच की प्रियाला काही दिसलंच नाही. प्रियाने तर कोर्टामध्ये असेच अशी साक्ष दिली आहे, साक्षीने नाही तर मधुभाऊंनी विलासचा खून केला. मग प्रियाला इथनं काही दिसतच नाही, तर मग प्रियाला हे कसं लक्षात आलं विलासचा खून हा साक्षीने केलाय? म्हणजे याचाच अर्थ असा की प्रिया खोटं बोलतीये. प्रियाला नेमकं खुनाच्या दिवशी काय घडलं, म्हणजेच की विलासचा खून मधुभाऊंनी केला की साक्षीने केला हे प्रियाला काहीच दिसलेलं नाहीये. म्हणजे प्रिया कोर्टाची चुकामुक करतेय. हा खूप मोठा अर्जुनच्या हातामध्ये लागलेला क्ल्यू असतो. याचाच वापर करत साक्षीच्या बाजूने प्रियाने जी कोर्टामध्ये साक्ष दिलेली आहे की साक्षीने खून केलेला नसून तो मधुभाऊंनी खून केलाय, हा जो प्रियाचा पुरावा साक्षीच्या बाजूने आहे तो आता कॅन्सल होणार आणि साक्षीच्या बाजूने तर काहीच राहणार नाहीये. अर्जुन आता याच संधीचा पुरेपूर फायदा करून घेणार आणि मधुभाऊंना निर्दोष सोडवणार. तर मग मित्रांनो, नेमकं आता होणार काय हे आपल्याला हळूहळू समजणारच आहे. त्याच्यासाठी आमच्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओ लवकर मिळत जातील. आणि व्हिडिओ आवडला असल्यास मला नक्की कळवा. Thank you.